नमस्कार सर्वांना. तर आज आपण बघणार आहोत की चिवाईची भाजी किंवा चिवळीची भाजी कशा प्रकारे निवडायची, कारण की ही भाजी खाण्यासाठी तर खूप छान लागतेच, पण तिला निवडायची कशी हे बऱ्याचशा जणांना माहीत नसतं. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की कशा प्रकारे ही चिवळीची भाजी निवडायची. सगळ्यात पहिले तर तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात मला हे कमेंट करून नक्की सांगा. बऱ्याचशा भागामध्ये चिवळीची भाजी किंवा चिवाईची भाजी असं म्हटलं जातं, तर आमच्याकडे तर चिवाईचीच भाजी असं म्हणतात. तर ही भाजी प्लस ही पिशवीमध्ये आहे तीसुद्धा भाजी, हे दोघी मिळून फक्त 10 रुपयाला भाजी दिलेली आहे. याच्यामध्ये एवढी सगळी एकदाच पूर्ण होणार नाही म्हणून एवढी पातेल्यामध्ये काढून घेतली आहे. आणि बघू शकता किती छान अशी ताजी ताजी आहे, किती हिरवी आहे. बऱ्याचशा म्हणजे सिटीमध्ये ना 20 रुपये पाव, 30 रुपये पाव अशा प्रकारे ही भाजी मिळते. तर आणि एकदम जे देठ आहेत ना तर ते सुद्धा एकदम बारीक आहेत, म्हणजेच आपण ते सुद्धा टाकू शकतो. तर बघू शकता. चला तर आता मी तुम्हाला दाखवते की ही भाजी कशा प्रकारे निवडायची. आणि मेन म्हणजे ना ह्या भाजीचं वैशिष्ट्य म्हणजे ही भाजी ना उन्हाळ्यामध्ये खाल्ली जाते, कारण की ही भाजी ना खूप थंड असते त्याच्यामुळे. आणि ही भाजी केळीची जी बाग असतात ना तर त्याच्यामध्ये येते चांगल्या प्रमाणात, म्हणजे जी छोटे छोटे बाग असतात तर त्याच्यामध्ये अशा प्रकारे छान अशी हिरवी भाजी लावली जाते किंवा कधी कधी येते सुद्धा. तर अशा प्रकारची ही भाजी आहे. आणि याच्यापासून ना सगळ्यात छान चवीला जर काही बनवलं तर ते लागते, ते म्हणजेच याच्यापासून 2 ते 3 प्रकार बनवले जातात. तर पहिला म्हणजे झुणका, जसं की जे आपलं हरभऱ्याच्या डाळीचं पीठ असतं ना तर त्याच्यामध्ये ते ही भाजी आणि ते पीठ मिक्स करून कांदा वगैरे असं सगळं टाकून कोरडं बनवलं जातं, तर ते सुद्धा चवीला छान लागतं. आणि खानदेशामध्ये सगळ्यात फेमस जर काही असेल तर ते म्हणजेच फुनके. तर फुनक्यांची चव जी आहे तर ही ह्या भाजीमुळे जास्त वाढते आणि चवीलासुद्धा ते खूप छान लागतात. तर ऑलरेडी मी फुनक्यांचा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे, पण जर तुम्हाला आणखी अजून बघायचा असेल तर मी परत एकदा शेअर करेलच. तर चला आता बघूयात की ही भाजी कशा प्रकारे नीट करायची. तर इथं बघू शकता मला सुद्धा एवढे चांगल्या प्रकारे ही भाजी निवडता येत नाही, पण माझ्या मम्मीने बघा किती छान अशी ही भाजी निवडलेली आहे. एकदम खूप जास्त असा वेळ लागतो ही भाजी निवडण्यासाठी. म्हणजेच ही जी काळी आहे ना तर त्या काळी जर थोडीशी बारीक वगैरे असेल किंवा मऊ असेल तर ती काळी अशा प्रमाणे जर टाकली जाते. बघू शकता इथं, म्हणजे ही बारीक आहे ना एकदम, तर ही खाण्यासाठी वगैरे आणि शिजतेसुद्धा लगेच त्याच्यामुळे. तर आता बघू शकता इथे अशा प्रकारे ना हे जे आहे तर हे निवडत आहे.
तर अगदी थोडीशी म्हणजेच एवढी पावशेर वगैरे भाजी निवडण्यासाठी सुद्धा ना 1 ते 1.5 तास लागतो. तर आता ही बघू शकता तुम्ही अशा प्रकारे जे आहे तर ही सगळी भाजी आता निवडायची आहे. तर आता बघूयात, हे बघा, हे जर दांडे जर खूप जास्त असे जाड वगैरे असतील ना तर ते टाकायचे नाही. बघा फक्त आता हे जर असं आहे ना तर इझिली हे असं मोडतं आहे, म्हणजेच हे जी काडी आहे ना ती नरम आहे, त्याच्यामुळे ती कशामध्ये जरी टाकली फुनक्यांमध्ये किंवा त्यांचा जरी झुणका जरी बनवला तर तो त्याच्यामध्ये ते छान शिजून जाते, बघू शकता. तर चला आता एवढी सगळी भाजी आता निवडायची आहे, तर मी सुद्धा निवडते. तर इथं बघू शकता अशा प्रकारे ना छान अशी भाजी सगळी निवडून झालेली आहे आणि ही माझ्या मम्मीने निवडलेली भाजी आहे आणि इथं बघा ही मी निवडलेली भाजी आहे. तर याच्यापैकी कोणती भाजी निवडलेली छान वाटते हे बघा, ही असं वाटतच नाही आहे की निवडलेली आहे. ही जेवढ्या वेळात निवडली तेवढ्याच वेळात मी एवढीच भाजी निवडली फक्त, पण ही किती छान दिसते. तर चला आता, आणि मेन म्हणजेच तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि याच्यापासून तुमच्याकडे आणखी काय काय पदार्थ बनवले जातात ते सुद्धा मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता ही भाजी आणि हे असं निवडलेलं असा छान असा प्रकार खायचा असेल तर आता निवडावं तर लागेलच. चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.